आम्ही क्योतोमधली सिग्नेचर व्हेजिटेरियन डिश ऑर्डर केली, जिचं नाव आहे युदोफू गोझेन. गोझेन या शब्दाचा अर्थ आहे सेट मील किंवा कोर्स, तर युदोफू म्हणजे गरम पाण्यातील टोफू. युदोफू सर्व्ह करत असताना त्यांनी टोफू हा गरम कोम्बोदाशी ब्रॉथमध्ये म्हणजेच सीवीड ब्रॉथमध्ये सर्व्ह केला होता. एका बोलमध्ये गरम भात तर दुसऱ्या प्लेटमध्ये स्टर फ्राय केलेल्या भाज्या. ह्यासोबतच आम्ही हिया याको अर्थात चिल्ड टोफू हा एक नवीन प्रकार सुद्धा खाऊन बघितला. हियायाको बनवताना त्यांनी थंडगार सिल्कन टोफू चा वापर केला होता, तर गार्निशिंगसाठी कांदापात वापरली होती. ह्या सेटमील मध्ये असलेले जपानी लोणच्यांचे प्रकार अर्थात सुकेमोनो हे सुद्धा चवीला एकदम मस्त होते. लोणच्यांसोबतच दोन सॉसचे प्रकार सुद्धा आम्ही खाऊन बघितले. ह्या सेटमील मध्ये डेझर्ट म्हणून त्यांनी साखरेच्या पाकात मुरवलेले फळांचे तुकडे दिले होते आणि ते खाताना आम्हाला आपल्याकडच्या साखर आंब्यांचीच आठवण झाली.